अजित प्रभाकर कुलकर्णी, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार विजय देशमुख नगर, विजापूर नाका, सोलापूर याचे विरुद्ध सन दोन हजार अठरा, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये साथीदारांसह खंडणी मागणी, दंगा आणि मारामारी करणं, सरकारी नोकर काम करत असताना त्यांना दमदाटी करणं, सरकारी आदेशाचं उल्लंघन करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यामुळं त्याचे विरुद्ध सदर बझार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक एकतीस एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक नऊ डिसेंबर अन्वये इसमनामे अजित प्रभाकर कुलकर्णी, वय अठ्ठेचाळीस वर्ष, यास सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामधून दोन वर्षाकरिता तडीपार केला आहे. अजित कुलकर्णी यांना तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.